शिंदे, त्यांचे मंत्री आणि घोटाळे हे आता रोजचंच झालंय. आता बातमी आहे शिंदेंच्या नव्या मंत्र्याच्या नव्या घोटाळ्याची. शिंदेंच्या आधीच वादात सापडलेल्या मंत्र्याचा तब्बल पाच हजार कोटींचा जमीन घोटाळा आता समोर आलाय आणि यामुळे शिंदेंची चांगलीच गोची होणार आहे. रोहित पवारांकडून याबद्दलचे नुसते आरोपच नव्हे तर थेट पुरावेही सादर करण्यात आले आणि यामुळे आता शिंदेंच्या या मंत्र्यावर एक नवं संकट आलंय. नेमकं काय काय घडलंय, हा घोटाळा नेमका कसा आहे आणि हा मंत्री कोण आहे, हेच सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये cidco चे अध्यक्ष राहिलेल्या Sanjay shirsatांनी घेतलेला एक निर्णय आता त्यांच्या अंगाशी येणार आहे. याबद्दल रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन शिरसाट यांच्यावर पाच हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे. शिरसाटांनी ते cidco चे अध्यक्ष असताना तब्बल पाच हजार कोटी रुपयांची जमीन एका कुटुंबाला पहिल्याच बैठकीत दिल्याचा आरोप आहे. पवारांनी या संदर्भातील कागदपत्र सुद्धा शेअर केलेली आहेत. रोहित पवारांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की मराठा साम्राज्य विरोधात ब्रिटिशांनी मदत केल्याप्रकरणी नवी मुंबई परिसरातील सुमारे चार हजार एकरहून अधिक जमीन ब्रिटिशांनी बिवलकर नावाच्या कुटुंबाला दिली होती. नंतरच्या विविध कायदे, नियम आणि निकालानुसार ही जमीन सरकार जमा झाली. त्यांनी परत मिळवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र ती त्यांना मिळाली नव्हती. पण शिरसाटांनी cidco चं अध्यक्षपद मिळताच पहिल्याच बैठकीमध्ये ती जमीन बिवलकर कुटुंबाला देऊन टाकली. विद्यमान मंत्री शिरसाट यांनी दोन हजार चोवीस मध्ये cidco चे अध्यक्ष होता सगळे नियम बाजूला सारून पहिल्याच बैठकीमध्ये ही जमीन या बिवलकर कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. या जमिनीचा बाजारभाव सुमारे पाच हजार कोटी रुपये असून या जमिनीवर cidco ला गरिबांसाठी सुमारे दहा हजार घरं बांधता आली असती. पण गरिबांच्या हक्काची जमीन शिरसाट साहेबांनी बिवलकर कुटुंबाच्या घशात घातली असा हल्लाबोल रोहित पवारांनी केलाय. याचसोबत या घोटाळ्यासंदर्भातील सर्व कागदपत्र रोहित पवारांनी गुगल ड्राईव्ह लिंकद्वारे शेअर केलेली आहेत. रोहित पवारांनी पुराव्यांसह शिरसाटांवर आरोपच नव्हे तर त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केलेली आहे. रोहित पवार म्हणाले की एकीकडे पाच हजारहून अधिक स्थानिक भूमिपुत्र जमिनीसाठी वर्षानुवर्ष संघर्ष करत आहेत आणि त्यांना जमीन दिली जात नाही, पण मराठा साम्राज्य विरोधात काम करणाऱ्या बिवलकर कुटुंबाला बेकायदेशीरपणे पहिल्याच बैठकीमध्ये जमीन दिली जाते. ही एक प्रकारे भूमिपुत्रांच्या बाबतीतही गद्दारीच आहे. त्यामुळे बेकायदा पद्धतीनं बिवलकर कुटुंबाला दिलेल्या या जमिनीसह राज्यातील अशा प्रकारच्या सर्वच जमिनी सरकारनं परत घ्याव्यात आणि मंत्री Sanjay shirsat यांचा राजीनामा घ्यावा. दरम्यान आधी हॉटेलच्या रूममध्ये पैशांच्या बॅगा घेऊन बसलेले शिरसाट, नंतर शिरसाटांच्या मुलावर महिलेचे गंभीर आरोप, शिवाय शिरसाटांच्या मुलाचं हॉटेल खरेदी प्रकरण आणि आता हा पाच हजार कोटी रुपयांचा जमीन घोटाळा. इतक्या सगळ्या प्रकरणांनंतर शिंदे आता तरी आपल्या नेत्यावर कारवाई करणार की नुसतीच ताकीद देत त्यांना पाठीशी घालतच राहणार, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
तुमचं तुमची प्रतिक्रिया हे प्रकरण ऐकल्यानंतर नेमकी काय आहे, तुमच्या भावना काय आहेत, सगळं कमेंट बॉक्समध्ये नक्की येऊ द्या. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.